नमस्कार, मी अतुल, ठाणे लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. या रेमंड ग्राउंडवर सर्वात मोठा गरबा होणार आहे आणि या रास रंगची तयारी जी आहे ती आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. ठाण्यातील सगळ्यात मोठा गरबा म्हणजे रासरंग आणि त्याची तयारी जर आपण पाहिली तर अंतिम टप्प्यात आलेली आहे. MCHI Thane आणि धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली हा जो गरबा आहे रासरंगचा, तो सगळ्यात मोठा गरबा इथे होत असतो आणि याची तयारी जर आपण पाहिली तर अंतिम टप्प्यात आलेली आहे. लाखो स्क्वेअर फूटचा जर आपण हा प्लॅटफॉर्म पाहिलात तो उभारण्यात आलेला आहे. भव्य दिव्य असा स्टेज जो आहे तो उभारण्यात आलेला आहे आणि आपण जर पाहिलं तर आत्ता खासदार नरेश म्हस्के या सगळ्या कामाची पाहणी करताना आपल्याला दिसत आहेत. अगदी 2 दिवस बाकी आहेत नवरात्र सुरू व्हायला आणि ठाण्यातील सगळ्यात मोठा गरबा यावर्षी या रेमंड च्या या मैदानावर होताना आपल्याला दिसणार आहेत. ही सगळी तयारी ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आपण लाईव्ह दाखवतोय. मला वाटतं हजारो जे पासेस जे आहेत ते डिस्ट्रीब्यूट झालेले आहेत आणि सगळ्यात मोठा गरबा हा रासरंग हा ओळखला जातो आणि त्याची तयारी अंतिम टप्प्यात आहे आणि त्याची तयारी कशी सुरू आहे हे पाहण्यासाठी इथे खासदार नरेश म्हस्के जे आहेत ते इथे आलेले आहेत. सगळी पाहणी ते करतायत. हा भव्य दिव्य स्टेज जो आहे तो देखील इथे उभारण्यात आलेला आहे. यावर्षी 10 दिवस या सगळ्या उत्सवाची जी आहे पर्वणी ठाणेकरांना मिळणार आहे. स्टेज सज्ज झालाय आणि 22 तारखेपासून या उत्सवाला इथे सुरुवात होणार आहे. खासदार नरेश म्हस्के या सगळ्या कामाची पाहणी करताना आपल्याला दिसत आहेत. माझ्यासोबत खासदार नरेश म्हस्के आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. परंतु ही भव्य दिव्य अशी जर समोर तुम्ही पाहिलं तर लाखो स्क्वेअर फूटचा हा जो स्टेज, हा जो प्लॅटफॉर्म आहे तो देखील इथे उभारण्यात आलेला आहे. क्रेडा MCHI आणि धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठान, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली हा सगळ्यात मोठा ठाण्यातील हा गरबा होत असतो. खासदार नरेश म्हस्के माझ्यासोबत मी बोलणार आहे. साहेब, ठिकाण बदललंय, मॉडेलला व्हायचा यावेळी रेमंडला आहे, भव्य दिव्य स्टेज आहे, लाखो स्क्वेअर फूटचा प्लॅटफॉर्म आहे, काय सांगाल, कशी तयारी सुरू आहे आता?
धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठान आणि क्रीडाई MCHI आमचे जितूभाई मेहता आणि सर्व मंडळी यांच्या वतीने या ठिकाणी एकनाथ शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य दिव्य असा रासरंग हा नवरात्रोत्सवाचा दांडिया महोत्सव या ठिकाणी रेमंड ग्राउंड या ठिकाणी होतोय. अल्पावधीतच आमच्या या रासरंगाने पूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर पण प्रसिद्धी मिळवलेली आहे. दरवर्षी अनेक लोक मुंबईतून असो, महाराष्ट्राच्या इतर कानाकोपऱ्यातून असून, अगदी गुजरातमधून सुद्धा खास दांडिया प्रेमी या ठिकाणी नाचण्याकरता येत असतात. दरवर्षी आम्ही मॉडेलला करायचो. गेल्या वर्षी आम्ही चेकनाका या ठिकाणी केलं होतं. यावर्षी रेमंड ग्राउंड या ठिकाणी आम्ही करतोय. ठाण्यातील दांडिया प्रेमींकरता ही एक वेगळी पर्वणी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे.
साहेब, बरेच सिंगर आहेत यावर्षी, कोण कोण सिंगर आहेत, कशी सगळी तयारी आहे, काय एक्सपेक्टेड क्राऊड किती येईल, काय वाटतं तुम्हाला?
जितूभाई, कितना लोग आएंगे? हां,
श्रीराम अय्यर आपले, कविता निकम, आरती आरा आणि गुजरातमधून दोन सिंगर बोलवलेले आहे, शीतल बारोट आणि तेजदान गढवी.
हा.
ते गुजरातचे नामवंत सिंगर आहे जो फोक सिंगिंग करतात. आपण दरवर्षीप्रमाणे गुजराती, मराठी आणि हिंदी तिन्ही सॉंगचा मिक्सचर करतो. म्हणजे ते लईमध्ये ते प्रोग्राम होते, तो कोणाला म्हणजे कोणाला पण आनंद वाटते. 12 ते 15 हजार माणसं डेली इथे एन्जॉय करणार आणि शनिवारी आणि जेव्हा 12 वाजताची परमिशन आहे तिथे 15,000 क्लोज करणार. आपण इथे स्टेडियम ठेवलेलं आहे, 1 लाख स्क्वेअर फीटचा मोठा वुडन प्लॅटफॉर्म आहे, तो पावसाची काही काळजी करायची गरज नाही.
<laughs> मस्के साहेब, काय ठाणेकरांना आता आवाहन कराल, कारण यावर्षी 10 दिवस आहे हा गरबा बरं का?
हे बघा, हे बघा, पाऊस पडतोय, हवामानाचा काही भरोसा नाही आहे, त्यामुळे दांडिया रसिकांच्या आनंदावर विरजण पडेल अशी सगळीकडे चर्चा आहे आणि ते विरजण पडू नये म्हणून आपण पाहताय, आपण दाखवू शकता की चिखल होऊ नये, चिखलाचा त्रास होऊ नये, यामध्ये यासाठी पूर्णपणे 1 लाख चौरस फुटाचा वुडन प्लॅटफॉर्म या ठिकाणी आम्ही केलेला आहे. त्याच्यावरती कार्पेटिंग असणार आहे, त्यामुळे चिखलाचा त्रास या ठिकाणी होणार नाही, दगडाचा त्रास होणार नाही, मऊ असा गालीचा या ठिकाणी असणार आहे आणि दांडिया रसिक मनसोक्त या ठिकाणी दांडियाचा लाभ घेणार आहेत, त्या ठिकाणी नाचणार आहेत.
जितूभाई, काय पासेस वगैरे गेले असतील, काय सगळीकडे चर्चा काय आहे आता सध्या?
नाही, आमच्या जो 2017 पासून जे परंपरा चालू आहे त्याच्यामध्ये काय आमची सगळे बिल्डर मंडळी एकनाथ शिंदे साहेबच्या मार्गदर्शनाखाली हे जो प्रोग्राम 2017मध्ये चालू केला, आज आठवा, this is eight edition of Raasrang 2025. तेवढा सोपाने चालते. आम्ही सगळे बिल्डर त्याच्यामध्ये थोडा कॉन्ट्रीब्युट करतो. आपण सगळे आपले जो फ्लॅट ओनर्स आहे त्याला आम्ही आमंत्रित करतो आहे. बाकी सगळे जो आपले नगरसेवक आहेत ते आमंत्रित करतो आहे. तशाप्रमाणे हे सुंदर कार्यक्रमच्या होते.
हा, जर आपण पाहिलं तर 22 तारखेपासून या सगळ्या गरब्याला सुरुवात होतीये आणि हा भला मोठा जर तुम्ही पाहिलं तर जवळपास 1 लाख स्क्वेअर फुटाचा हा प्लॅटफॉर्म आहे.
तुम्हाला इथे कुठेतरी चिखलाची आणि याची कोणतीच काळजी करायची गरज नाहीये. त्यामुळे 22 तारखेपासून पुढे 10 दिवस हजारो लोक दररोज या ठिकाणी येणार आहेत आणि तशी तयारी सगळी जी आहे ती अंतिम टप्प्यात आहे, झालेली आहे ऑलमोस्ट. मला वाटतं 90% सगळी तयारी झालेली आहे आणि 22 तारखेपासून ठाण्यातील या सर्वात मोठ्या गरब्याला या रेमंड ग्राउंडवर सुरुवात होणार आहे. ठाणे लाईव्हचे अपडेट्स मिळवण्यासाठी आता ठाणे लाईव्हला फॉलो करा. धन्यवाद.